दोन अंकी संख्यांची वजाबाकी. उदाहरण, वजाबाकी करा. चौपन्न वजा बत्तीस. चौपन्न मधून बत्तीस वजा करताना चौपन्नच्या मागे बत्तीस घरे जाण्याऐवजी संख्या दशक आणि एकक स्तंभात लिहून एककांतून एकक आणि दशकांतून दशक वजा करणे सोपे जाते. चौपन्न वजा बत्तीस म्हणजे पाच द चार ए वजा तीन द दोन ए. पाच दशक चार एकक वजा तीन दशक दोन एकक बरोबर दोन दशक दोन एकक म्हणजे चौपन्न वजा बत्तीस बरोबर बावीस. दशक आणि एकक यांचे स्तंभ आखून अशी उदाहरणे सोडवणे सोपे जाते. पुढील उदाहरणे अभ्यासा. पाच दशक सात एकक वजा दोन दशक सहा एकक बरोबर तीन दशक एक एकक म्हणजे सत्तावन्न वजा सव्वीस बरोबर एकतीस. पुढील उदाहरणे सोडवा. द एक एक आणि अकरा एकक यांच्या मांडणीतील फरक. उदाहरण, द एक एक द शून्य ए अकरा. एक द एक ए वस्तू म्हणजे अकरा सुट्या वस्तू. द तीन ए चार द दोन ए चौदा. तीन द चार ए म्हणजे दोन द चौदा ए चौदा सुटे. पुढील उदाहरणे सोडवा. दोन अंकी संख्यांची वजाबाकी दशक मोकळा करून. राधिकाजवळ दहा मण्यांच्या दोन माळा आणि चार सुटे मणी असे एकूण चोवीस मणी होते. कमलने त्यातून आठ मणी मागितले. राधिकाने मणी कसे द्यावे? आठ मणी दिल्यास तिच्याजवळ किती मणी उरतील? माळ तोडून मणी सुटे केल्याशिवाय मणी देता येणार नाही. दशक दोन एकक चार वजा एकक आठ बरोबर सोळा मणी किंवा दशक एक एकक चौदा वजा आठ बरोबर सोळा एक दशक सहा एकक उरले. बाकीची उदाहरणे सोडवा. दशक मोकळा करून वजाबाकी. उदाहरण, जेव्हा एककांमधून एकक वजा करणे शक्य नसते तेव्हा दशकांतील एक दशक मोकळा करावा लागतो. खालील उदाहरणे पहा. वजाबाकी करा. त्रेचाळीस वजा अठ्ठावीस. तीन ए मधून आठ ए वजा करता येत नाहीत, म्हणून चार दशकांतील एक दशक मोकळा करा. दशकात तीन लिहा. मोकळ्या केलेल्या दशकाचे दहा एकक आणि आधीचे तीन एकक मिळून तेरा एकक बाजूला दाखवल्याप्रमाणे लिहा. तेरा एककांतून आठ एकक वजा होतात. आता वजाबाकी पूर्ण करा. पुढील उदाहरणे सोडवा. चार दशक मधील एक दशक तीन एककला दिले तर तेरा झाले. तेरा मधून आठ वजा केले उरले पाच. तीन चारच्या हातच्यात घेतला आणि तीन वजा चारची वजाबाकी केली तर उत्तर आले एक. दोन सोबतची वजाबाकी रद्द झाली. यालाच एकूण उत्तर आले हातच्याची वजाबाकी म्हणतात. वजाबाकी करताना कटाक्षाने एककाची वजाबाकी अगोदर करून नंतर दशकांची वजाबाकी करण्यावर भर द्या. सराव वजाबाकी. उदाहरण, उभ्या मांडणीत संख्या लिहून वजाबाक्या करा. पंच्याण्णव वजा अठरा बरोबर सत्याहत्तर. दशक नऊ एकक पाच वजा दशक एक एकक आठ बरोबर सत्याहत्तर. पुढील उदाहरणे सोडवा. वजाबाकी आणखी एक पद्धत. वजाबाकी करा. पंचेचाळीस वजा सत्तावीस. पाच एककांमधून सात एकक वजा करता येत नाहीत, म्हणून दशकातील एक दशक मोकळा करा.
सर्वात वरच्या ओळीत संख्या लिहिताना एकक स्तंभात पाचच्या वर दहा लिहा. दहा मधून सात वजा करायचे आहेत, त्यासाठी सातच्या पुढे दहा येईपर्यंत मोजा. तीन येतील. आता तीन आणि पाच यांची बेरीज करा, ती आठ येईल. एककस्थानी आठ लिहा. दशकांची वजाबाकी करून उत्तर लिहा. खालील उदाहरणे या पद्धतीने सोडवा. उदाहरण पंचेचाळीस वजा सत्तावीस बरोबर अठरा. पुढील उदाहरणे सोडवा. या पद्धतीत वजा करायची संख्या प्रत्येक वेळी दहा मधून वजा होत असल्यामुळे विद्यार्थ्यांना सोपे जाईल. व्यावहारिक उदाहरणे वजाबाकी. उदाहरण एका वर्गात अठ्ठावन्न मुले आहेत. त्यांपैकी बत्तीस मुलगे व बाकीच्या मुली आहेत. तर मुलींची संख्या किती आहे? अठ्ठावन्न वजा बत्तीस बरोबर सव्वीस मुली. बाकीची उदाहरणे सोडवा. कितीने लहान, कितीने मोठी? उदाहरण पाच हे सात पेक्षा कितीने लहान? सात हे पाच पेक्षा कितीने मोठे? पाच हे सात पेक्षा दोन ने लहान. सात हे पाच पेक्षा दोन ने मोठे. दोन संख्यांतील लहान मोठेपणा ठरवण्यासाठी मोठ्या संख्येतून लहान संख्या वजा करतात. चौसष्ट वजा एकोणपन्नास बरोबर पंधरा. यावरून चौसष्ट ही संख्या एकोणपन्नास पेक्षा पंधरा ने मोठी आहे आणि एकोणपन्नास ही संख्या चौसष्ट पेक्षा पंधरा ने लहान आहे. पुढील उदाहरणे सोडवा. बेरीज वजाबाकी संबंध. उदाहरण सोबतच्या आकृतीवरून पाच वस्तू आणि तीन वस्तू मिळून एकूण आठ वस्तू होतात हे समजते. तसेच आठ वस्तूंमधून तीन वस्तू कमी केल्यास पाच वस्तू उरतील. याउलट आठ वस्तूंतून पाच वस्तू कमी केल्यास तीन वस्तू उरतील हे देखील आपण सांगू शकतो. उदाहरण नंबर दोन. नऊ आणि पाच यांची बेरीज किती? नऊ अधिक पाच बरोबर चौदा. चौदा मधून पाच काढल्यास किती उरतील? चौदा वजा पाच बरोबर नऊ. चौदा मधून नऊ काढल्यास किती उरतील? चौदा वजा नऊ बरोबर पाच. पुढील प्रश्न सोडवा. उत्तरे शोधा. उदाहरण कितीमध्ये तेरा मिळवले असता बेरीज पंचेचाळीस होईल? बत्तीस अधिक तेरा बरोबर पंचेचाळीस. याचे उत्तर शोधण्यासाठी आपल्याला पंचेचाळीस वजा तेराची वजाबाकी करावी लागली तर उत्तर आले बत्तीस. पुढील उदाहरणे सोडवा. कोणती क्रिया कराल? अधिक की वजा? नको ते खोडा. उदाहरण प्रश्न पहिला. पहिलीच्या वर्गात सत्तेचाळीस मुले होती. आज आणखी बारा मुलांनी प्रवेश घेतला, तर आता वर्गात मुले किती? इथे आपल्याला संख्या मिळवण्यासाठी अधिक हा चिन्ह वापरावा लागेल. सत्तेचाळीस अधिक बारा बरोबर एकोणसाठ एकूण मुले. पुढील उदाहरणे सोडवा. शाब्दिक प्रश्नांची गणिती मांडणी. अधिक वजा यांपैकी नको ते खोडा. उदाहरण एकोणीस हे दोन पेक्षा कितीने जास्त आहेत? इथे आपल्याला या दोन संख्याचा अंतर काढण्यासाठी वजा हा चिन्ह वापरावा लागेल. तेव्हा आपल्याला एकोणीस हे दोन पेक्षा कितीने मोठे आहे कळेल. एकोणीस वजा दोन बरोबर सतरा. पुढील उदाहरणे सोडवा. तोंडी उदाहरणे. उदाहरण एक. मामांनी खाऊसाठी रमेशला आठ रुपये व गौरीला सात रुपये दिले.
तर दोघांना मिळून किती रुपये दिले? इथे आपल्याला या दोन संख्या मिळवण्यासाठी अधिक हा चिन्ह वापरावा लागेल. आठ अधिक सात बरोबर एकूण पंधरा रुपये. बाकीची उदाहरणे सोडवा. उदाहरणे सोडवा. लेखी उदाहरण एक. एका गोठ्यात पंचेचाळीस गायी आणि सत्तावीस म्हशी आहेत. तर म्हशींपेक्षा गायी कितीने जास्त आहेत? या संख्येचे अंतर काढण्यासाठी आपल्याला वजा या चिन्हाचा वापर करावा लागेल. पंचेचाळीस वजा सत्तावीस बरोबर एकूण अठरा गायी. पुढील उदाहरणे सोडवा.